रस्ता झालेले. ही आपली अंतर्गत रचना. तुम्ही हार्ट कसं बसले बघितलं. सुपेरियर व्हेना कावा याला म्हणतात, ह्याला आर्च ऑफ ॲओर्टा म्हणतात, म्हणजे हे शुद्ध रक्त नेणारी, त्याला दोन ब्रँच. हे असं पुरवठा लंगमध्ये आहे. त्यानंतर आता हा असतो, हा जो पार्टा दिसतो तुम्हाला मध्ये, ह्याला डायफ्रॅम म्हणतात. डायफ्रॅम जनरली नॅचरली श्वास आपण घेतो तर पुरुषांमध्ये थोरॅको ॲबडॉमिनल श्वास असतो, म्हणजे श्वास घेतला की छाती फुगते, थोडंसं पोट आतमध्ये जातं नॉर्मलमध्ये, आणि फिमेलमध्ये पोट थोडं फुगतं, छाती आकुंचन पावते. हा डायफ्रॅम त्याच्याप्रमाणे काम करतो म्हणून हा त्याला ॲबडॉमिनो थोरॅसिक रेस्पायरेशन म्हणतात फिमेलमध्ये असतं. तर ओंकार साधनेमध्ये आपण डायफ्रॅमॅटिक रेस्पायरेशन करायचं असतं, म्हणजे पोट फुगवायचं असतं श्वास घेऊन ओंकार साधनेमध्ये, आणि त्याने आणखी रिलॅक्स होतो असं त्यांचं म्हणणं आहे. मी केलेलं नाही प्रयोग, हा मी नॅचरल सांगितलं. हा डायफ्रॅम ह्याच्यामध्ये काय असतं, आपले छातीचे भाग आणि पोटाचे भाग वेगळे केलेले आहेत. आपल्याला मेन लक्षात काय ठेवायचं आहे, हा जो पडदा आहे त्यांनी वरती आणि खाली दोन वेगवेगळे पार्ट केलेले आहेत. त्या वरच्या भागामध्ये हा हृदय असतं, त्याच्या मुख्य रक्तवाहिन्या असतात आणि फुफ्फुस असतात. उजव्या फुफ्फुसाला एक दोन तीन भाग असतात, डाव्या फुफ्फुसाला दोन भाग असतात.